आज 9 ऑगस्ट, संगीत सूर्य keshavrao bhosale यांची जयंती. या निमित्तानं कलेची कदर करणाऱ्या कोल्हापुरात शाहू महाराजांनी उभारलेल्या keshavrao bhosale नाट्यगृहात 2 दिवस भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाची सारी तयारी झाली होती. केशवरावांचा जीवनपट उलगडून दाखवणारे चित्रप्रदर्शन रात्रीच मांडून झालं होतं. पण नियतीला हा उत्सव मान्य नव्हता. गुरुवारी रात्री सारे कार्यकर्ते जिकडे तिकडे गेले आणि नाट्यगृहाला आग लागली. आग इतकी भीषण होती की जवळपास 125 वर्षाचा हा ऐतिहासिक साक्षीदार साऱ्यांच्या डोळ्यादेखत बेचिराख झाला. इतकेच नाही तर केशवराज भोसले यांच्या जीवनपटाच्या खुणाही पुसल्या गेल्या. ही आग नेमकी कशी लागली हे अद्याप स्पष्ट झालं नाही. पण हा ऐतिहासिक वारसा नियतीच्या डोळ्यात केशवरावांच्या जयंतीलाच का खुपला अशी सल प्रत्येक कोल्हापूरकरांच्या मनाला डसते. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. राजर्षी शाहू महाराज 1902 साली युरोपातील थिएटर म्हणजे भव्य दिव्य आणि रसिकांना कलेचा मनमुराद आनंद देणारी मंदिरच म्हटले जायचे. शाहू छत्रपतींना या थिएटरनी भुरळ घातली नसती तर नवलच. असं भव्य थिएटर आपल्या कलापुरात म्हणजेच कोल्हापुरात बांधण्याचा संकल्प करूनच शाहू छत्रपती कोल्हापूरला परतले. या नाट्यगृहामध्ये आपल्या मातीतील कलाकारांनी त्यांची नाटके सादर केली पाहिजेत, इथल्या लोकांना ती कला बघता आली पाहिजे, म्हणून शाहू महाराजांनी कोल्हापुरात खासबाग मैदानालगत एक भव्य नाट्यगृहाची उभारणी केली. 1915 मध्येच बांधून पूर्ण झालेल्या नाट्यगृहाला महाराजांनी नाव दिले पॅलेस थिएटर. त्याचा थाटही नावाप्रमाणेच होता. पुढे भारत स्वतंत्र झाला आणि महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. यानंतर या नाट्यगृहाचे नामकरण संगीत सूर्य keshavrao bhosale natyagruh असे करण्यात आले. शतकभराचा वारसा लाभलेली आणि अनेक दिग्गज कलाकारांच्या कलेचा साक्षीदार असलेली भारतात मोजकीच नाट्यगृह आहेत. त्यापैकीच एक कोल्हापूरचे keshavrao bhosale natyagruh. या नाट्यगृहाने राजर्षी शाहू महाराजांना बोलताना, नाटक पाहताना पाहिले होते. ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टीचा पाया कोल्हापूरमध्ये रचला त्या छत्रपती राजाराम महाराजांना पाहिले. कला महर्षी बाबूराव पेंटर यांनी रंगवलेले पडदे याच नाट्यगृहाने पाहिलेत. बालगंधर्वांना पाहिले. खुद्द संगीत सूर्यांना आपली कला लोकांसमोर सादर करताना पाहिले. देश विदेशातील अनेक कलाकारांनी या नाट्यगृहामध्ये आपली कला सादर केली. खरं तर अशा पद्धतीचा वारसा असणारे एकही ठिकाण म्हणजे महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने शिल्लक राहिलेलं नाहीये. जवळपास 125 वर्ष हे नाट्यगृह त्याच क्षमतेने आजही वापरलं जातंय. महाराष्ट्रातील 4 पिढ्यांनी या नाट्यगृहाचा उपभोग घेतला आणि अजूनही काही शतके नाट्यगृहाला काहीच झालं नसतं, पण आगीनं सारं बेचिराख केलंय. गेल्या काही दिवसात कोल्हापुरात ज्या काही घटना घडत आहेत, सांप्रदायिक वाद निर्माण केले जात आहेत, हे पाहता ही आग लागली की लावली गेली हा एकच प्रश्न समोर येतो. सरकार कोट्यवधी रुपये खर्च करून उद्या अत्याधुनिक नाट्यगृह उभारेल देखील, पण शाहू महाराजांचा स्पर्श झालेला अनेक कलाकारांच्या आवाजानं ज्या नाट्यगृहाच्या भिंती थरारल्या होत्या, असे महान वारसा स्थळ आपण पुन्हा उभा करू शकतो का, हा खरा प्रश्न आहे.